नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे मसाले भात. त्यासाठी लागणारे साहित्य: तांदूळ हा धुवून भिजवून घेतला आहे, भिजत ठेवला आहे, पाणी नितळून घेतलं आहे यातील. तसेच लसूण एक 10-12 पाकळ्या, आल्ले 1.5 इंच, हिंग पावडर थोडीशी, वेलदोडे 4-5, जिरे 1.5 चमचा, बदाम फूल, दालचिनी, लवंगा, मिरी आणि तमालपत्री इत्यादी साहित्य. आता फोडणीसाठी बदाम फूल व तमालपत्री आपण घालून घेणार आहोत आणि बाकीचा मसाला मिक्सरला वाटून घेणार आहोत.
आता आपण भात करण्यास सुरुवात करणार आहोत. हा मसाला आपण पूर्ण बारीक वाटून घेतला आहे. आता फोडणी देऊया. प्रथम आपण घालणार आहोत तेल. तेल गरम गरम झाले की त्याच्यात बदाम फूल, तमालपत्री आणि 2-3 मिरच्या घालायच्या आहेत.
मला
मसाला घालणार आहोत. अशा प्रकारे तो भाजून घेऊया थोडासा. आता त्याच्यात तांदूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळ भिजवून घ्या. आता तांदूळ छान भाजून घ्यायचा आहे. मसाला तांदूळ छान भाजून घेतला की मग त्याच्यात पाणी उकळत ठेवायचं आहे आणि ते उकळलेलं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. साधारणतः हा अर्धा किलो तांदळाचा भात आहे, अंदाजाप्रमाणेच घेतला आहे.
अशा प्रकारे आपला मसाले भात तयार झाला आहे. आजची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.